विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक जाहीर, कोणाची लागणार वर्णी याकडे लक्ष. राज्यात पुन्हा एकदा निवडणूक आहे, मात्र ही सार्वत्रिक निवडणूक नसून विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. विधान परिषदेच्या या 5 जागांवर आता कोणाची वर्णी लागणार याकडे आमदार न होऊ शकलेल्या अनेकांचे लक्ष लागले आहे. विधान परिषदेचे 5 आमदार विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे त्यांच्या जागा रिक्त होणार आहेत. यासाठी 27 मार्च रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाकडून कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. विधान परिषदेत पहिल्याच दिवशी राडा, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे संतापले. राज्याच्या विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणानंतर अधिवेशनाचं कामकाज सुरू झालं. यावेळी विधान परिषदेत विरोधकांनी पहिल्याच दिवशी सरकारला धारेवर धरले. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा मुद्दा सभागृहात आक्रमकपणे मांडला. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिले. सभागृह सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षनेते दानवे यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा मुद्दा उचलून धरला. त्यावेळी शोक प्रस्ताव मांडायचा आहे असं सभापतींनी म्हटलं. विधानसभेच्या सदस्याबाबत हा विषय असून तो खालच्या सभागृहात मांडला जाईल. आपल्याला बोलायचे असेल तर उद्या बोला असं सभापतींनी सांगितले. त्यावर विरोधकांनी गोंधळ घातला. दुचाकी स्वारास चुकविताना ST बस उलटली, 25 जण जखमी, प्रवाशांचे हात बोटे तुटली. एका दुचाकी स्वाराला चुकविताना अहमदपूरहून लातूरकडे जाणारी ST बस दुभाजकावरून पलीकडे जाऊन पलटी झाली. या भीषण अपघातात 25 प्रवासी गंभीर जखमी झाले. ही घटना आज दिनांक 3 दुपारी 1:30च्या सुमारास नांदगाव पाठीजवळ घडली. या अपघातात काही प्रवाशांचे हात आणि बोटे तुटले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की ही बस MH 20 BL 1613 Ahmadpur डेपोची असून अहमदपूरहून लातूरकडे जात होती. यावेळी नांदगाव पाठीजवळ पुढे चाललेल्या एका दुचाकी स्वाराला चुकविताना चालकाचा बसवरील ताबा सुटला. त्यामुळे बस दुभाजकावरून पलीकडच्या लेनवर जाऊन पलटी होऊन 70 फूट फरफटत गेली. बजेट सेशनमध्ये 6,486 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन दिनांक 3 मार्चपासून सुरू झाले. यावेळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी 6,486 कोटींच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात सादर केल्या. त्यापैकी 932.54 कोटींच्या पुरवणी मागण्या, अनिवार्य खर्चासाठी 3420 कोटींच्या मागण्या राज्य शासनाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी, तर केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने 2133 पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या आहेत.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.